बिरसा फायटर्सच्या घंटानाद आंदोलनाने रस्त्याचे काम सुरू. पैसों से वोट डालोगो तो ऐसे ही रोड पाओगे नारा. शहादा प्रतिनिधी. शहादा ते धडगाम मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करावा या मागणीसाठी 7 मे 2024 रोजी बिरसा फायटर्स जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने म्हसावद रोडवर घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनस्थळी मा उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा हे येऊन रस्ता काम तात्काळ सुरू करत असल्याचे लेखी पत्र दिले. तात्काळ JCB ने रस्ता खोदणे काम सुरू करण्यात आले व टँकरने रस्त्यावर पाणी टाकणे सुरू झाले. म्हसावद ते फत्तेपूर आमोदे रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. आंदोलन स्थळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, नाशिक विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, वडगाम अध्यक्ष राहुल चव्हाण, प्रभुदत्तनगर सल्लागार गुलाबसिंग पावरा, सामाजिक कार्यकर्ता सचिन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पैसों से वोट डालोगे तो ऐसे ही रोड पाओगे. रस्त्यावरील खड्डे बुजवा, नाहीतर खुर्ची खाली करा. कोण म्हणतो होणार, झाल्याशिवाय राहणार नाय. बिरसा फायटर्स जिंदाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. शहादा ते धडगाम मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा 8 किलोमीटरचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. या मुख्य रस्त्यावरून शहादा ते धडगाम येथे जाणारी ST दररोज जात असते. हा रस्ता मुख्य असल्यामुळे प्रवाशी याच मार्गाचा वापर करतात, परंतु हा रस्ता अनेक वर्षांपासून खूप खड्डेमय आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर झाले आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे 10 मिनिटाच्या प्रवासाला 30 ते 45 मिनिटे प्रवासाला लागत आहेत. रस्त्यावरून वाहने जाताना भयंकर मातीची धूळ उडून प्रवाशांना त्रास होत आहे. खड्डेमय रस्त्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना गंभीर दुखापत होत आहे. प्रवाशांना लाज वाटेल असा भंगार रस्ता झाला आहे. काही ठिकाणी या मार्गावर रस्त्याचे काम चालू आहे, परंतु तेही मंद गतीने काम सुरू आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रोज भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. वाहने भंगार होत आहेत.
खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी येथील लोकप्रतिनिधी, मंत्री व संबंधित अधिकारी हे रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे लोकात संताप निर्माण झाला आहे. म्हणून बिरसा संघटनेकडून आंदोलन करण्यात आले. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Birsa
Shahada ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूरपर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करावा यासाठी आम्ही बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबारतर्फे आज म्हसावद येथे खड्ड्यांसमोरच घंटानाद आंदोलन केलेलं आहे. आंदोलन दरम्यान माननीय उप अधिकारी, उप अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा, त्याचबरोबर माननीय पोलीस निरीक्षक म्हसावद हे आमच्या या आंदोलनस्थळी आले. माननीय उप अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. त्यांनी या लेखी पत्रामध्ये हे काम तात्काळ आम्ही सुरू करू असं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. आणि आपण आता बघत असाल, या कामाचं आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे आंदोलन झाल्यानंतर लगेच इथली यंत्रणा हललेली आहे. इथं JCB आलेला आहे. भयंकर त्रास येथील प्रवाशांना रोजचा होत होता. इथं भयंकर धूळ उडत होती, लोकांना त्याचा त्रास होत होता. इथं ॲक्सिडेंटचं प्रमाणही वाढलेलं होतं. लोक इथं पडत होते, अपघात होत होते, दुखापत होत होती. अत्यंत भयंकर असा हा रस्ता झालेला होता. म्हणून आम्ही नाईलाजाने हे घंटानाद आंदोलन केलेलं आहे. या घंटानाद आंदोलनाचा परिणाम होऊन इथं कामाची तात्काळ सुरुवात झालेली आहे. या आमच्या आंदोलनाचा फरक पडलेला आहे, कामाला सुरुवात झालेली आहे. हे लवकरात लवकर काम झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
रस्त्यावरील खड्डे बुजलेच पाहिजे.
बुजलेच पाहिजे, बुजलेच पाहिजे.
रस्त्यावरील खड्डे बुजलेच पाहिजे.
अरे बुजलेच पाहिजे, बुजलेच पाहिजे.
पैसे से वोट ऐसा ही रास्ता
डालो, पाओगे. पैसों से वोट डालोगे, ऐसा ही रास्ता पाओगे. बिरसा फायटर जिंदाबाद. अरे बिरसा फायटर
जिंदाबाद.